महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
9 वर्षाच्या मुलीचा अपहरण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला उरण पोलिसांनी पकडले. उरण चिरनेर येथे 9 वर्षाच्या मुलीला अपहरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. यावेळी मुलीने आरडाओरडा केल्याने तेथे उपस्थित भरत जाधव याने अपहरणकर्त्याला दमदाटी केल्याने व 9 वर्षाच्या मुलीने अपहरणकर्त्याच्या हाताला चावा घेतल्याने 9 वर्षाची मुलगी निसटून तिच्या घरी धाव मारली. या सर्व घटनेची माहिती पोलिसांना मिळताच उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस तपास चालू झालाय. यावेळी पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्हीच्या तपासणीनंतर एका स्विफ्ट गाडीतून आलेल्या राजेंद्र गोंधळी वय वर्ष 35 राहणार बामणडोंगरी पनवेल याने मुलीच्या अपहरणाचा प्रयत्न केल्याचे दिसून आले. याआधीही त्याने नवी मुंबई हद्दीत अशाच प्रकारचा गुन्हा केला असून NRI police ठाण्यात आरोपीवर गुन्हा दाखल असल्याचे समजते. भरत जाधव यांच्या सतर्कतेमुळे अपहरणकर्त्याचा प्रयत्न असफल झालाय. तसेच उरण पोलिसांनी तातडीने अपहरण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या इसमाला पकडले असल्याने उरणचे नागरिक कौतुक करीत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.